जय भीम, जय शिवराय मित्रांनो. तर सकाळी मी एक सोशल मीडियावर आंघोळ करत असताना उघड्या अंगावर एक व्हिडिओ टाकला आणि या व्हिडिओमध्ये मी सरकार व अडाणी अंबानी यांचा जाहीर निषेध व्यक्त केला. तर जाहीर निषेध व्यक्त करण्याचे कारण असं की मित्रांनो, केंद्र सरकार आणि राज्य सरकार आणि हे मोबाईल रिचार्जवाल्या कंपन्या म्हणजे अडाणी अंबानी यांच्या ह्या कंपन्या यांनी मोबाईल रिचार्जचे दर इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाढवलेले आहे. कारण दोनशे चाळीस रुपयाचं रिचार्ज हे तीनशे रुपयाला करण्यात आलं, म्हणजे एका मोबाईलच्या रिचार्ज मागं साठ रुपये या ठिकाणी वाढवण्यात आले. पहिले दोनशे चाळीस रुपयाचं जर रिचार्ज मारलं तर त्या ठिकाणी फाय जी मोबाईल असेल तर त्या ठिकाणी अनलिमिटेड जी बी मिळत होती. आता जर आपल्याला अनलिमिटेड जी बी पाहिजे तर त्या ठिकाणी आपल्याला साडेतीनशे रुपयाचं रिचार्ज या ठिकाणी मारावं लागणार आहे. म्हणजे जर दीड जी बी पाहिजे तर त्या ठिकाणी साठ रुपये आपले शिल्लक या ठिकाणी घेण्यात येणार आहे. आणि जर आपल्याला अनलिमिटेड जी बी पाहिजे फाय जी साठी तर त्या ठिकाणी आपल्याला साडेतीनशे रुपये म्हणजे एकूण एकशे दहा रुपये हे मोबाईल रिचार्ज मध्ये हे मोबाईल रिचार्जवाले कंपनी या ठिकाणी घेणार आहे. तर म्हणजे ह्या मोबाईल रिचार्जवाल्या कंपनीचे आणि सरकारचे एक मिली बघत असताना हे एकीकडे लोकांना काय तर माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लोकांना भ्रमित करत आहे की महिलांच्या खात्यावर पंधराशे रुपये या ठिकाणी पडणार आहे आणि बऱ्याच महिला लोकांचे ध्यान त्या योजनेकडे केंद्रित करून या ठिकाणी एक म्हणजे बोर देऊन आवळा काढण्याचं काम हे सरकार आणि हे शासन आणि हे बिझनेसमॅन या ठिकाणी करत आहे. म्हणजे एकीकडे पंधराशे रुपये द्यायचे आणि एकीकडे या मोबाईल रिचार्ज वीज बिल दरवाढीच्या माध्यमातून लोकांचं शोषण करण्याचं काम हे अडाणी अंबानी आणि हे सरकार या ठिकाणी करत आहे. कारण विचार करण्याची गोष्ट आहे की प्रत्येक घरामध्ये कमीत कमी पाच मोबाईल आहे आणि पाच मोबाईलचे जर साठ रुपयाने धरले तर तीनशे शिल्लक चालले आणि जर एकशे दहाने म्हटलं तर पाचशे पन्नास रुपये महिन्यातून शिल्लक या ठिकाणी पैसे चालले. म्हणजे एकूण घराला कमीत कमी मोबाईल रिचार्जसाठी दोन हजार रुपये आपल्याला मोजावे लागतात. तर विचार करण्याची गोष्ट आहे की जर आपल्याला दोन हजार रुपयांनी ते मोबाईल रिचार्ज या ठिकाणी भरावे लागत असेल तर नेमकं गरिबाने करावे काय? आणि पुन्हा आट अशी आहे या सरकारची या कंपन्याची, पहिले रिचार्ज मारलं बी नाही तो येणारे फोन चालू होते. आता असं आहे जर एक दिवस रिचार्ज ना झाले तर त्या ठिकाणी फोन बंद पडतो. पुन्हा शासनाचा एक नियम आहे की प्रत्येक शासकीय कामाला या ठिकाणी तो नंबर अटॅच कर, करण्यात येतो. मग बँकेचं खातं असो किंवा इतर कोणत्याही खात्याला त्या ठिकाणी मोबाईल नंबर कंपल्सरी लागतो. आणि पुन्हा नियम असा का तोच नंबर त्या ठिकाणी पाहिजे. म्हणजे कुठेतरी हे सरकार आणि हे कंप हे मोबाईल रिचार्जवाले एकत्र येऊन या ठिकाणी गरिबांचं शोषण करत आहे. एकीकडे वीज बिल, घरगुती वीज बिल ही या ठिकाणी वाढवण्यात आले, पण आपलं या गोष्टीकडे लक्ष नसून हे फक्त आपल्याला एक दोन रुपये किलो तांदूळ आणि या एक पडझड अशा तशा गोष्टीकडे देऊन आपलं ध्यान त्या ठिकाणी केंद्रित करते. म्हणजे हे आपल्याला आपलेच गहू आणि आपल्याच हाताने जेवू घाल घालण्याचं काम हे सरकार आणि हे कंपनीवाले या ठिकाणी करत आहे.